वर्ग, माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, मी आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आपणासमोर दोन शब्द सांगणार आहे, ते आपण शांतपणे ऐकावी ही माझी नम्र विनंती. प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी रोजी प्रत्येक शाळा, कॉलेज, सरकारी कार्यालयात उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी आपला राष्ट्रध्वज मानाने फडकवून सलामी दिली जाते. ह्या राष्ट्रध्वजाचे भारतीय इतिहासात मानाचे स्थान आहे. आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आपण राष्ट्रध्वजाचे महत्त्व समजून घेणे महत्त्वाचे ठरते. प्रत्येक देशाचा स्वतंत्र राष्ट्रध्वज असतो. आपल्या भारत देशाचा राष्ट्रध्वज तिरंगा आहे. आपल्या भारताचे हे महत्त्व वैशिष्ट्य आहे. आपल्या तिरंगा राष्ट्रध्वज हा आपल्या भारताची एकता, अखंडता, राष्ट्रीयता याचे प्रतीक आहे. राष्ट्रध्वजाला वंदन करतो. राष्ट्रध्वजात सगळ्यात वर केशरी रंग आहे. केशरी रंग म्हणजे त्याग आणि वीरतेचे प्रतीक आहे. राष्ट्रध्वजात मध्यभागी सफेद रंग आहे. सफेद रंग म्हणजे सत्य आणि शांतीचे प्रतीक आहे. राष्ट्रध्वजात खालील बाजूस हिरवा रंग आहे. हिरवा रंग म्हणजे संपन्नता, समृद्धता याचे प्रतीक आहे. आपल्या तिरंग्यामध्ये मध्यभागी अशोक चक्र आहे. या अशोक चक्रात 24 आरे आहेत. हे अशोक चक्र सारनाथ येथील अशोक स्तंभ यावरून घेतलेले आहे. हे चक्र म्हणजे सदैव प्रगतीपथावर असणे याचे प्रतीक आहे. आपल्या तिरंग्यामधून सुद्धा हा बहुमोल संदेश आपण संपूर्ण जगाला देत असतो. मला माझ्या देशाचा आणि राष्ट्रध्वजाचा खूप अभिमान वाटतो. तीन रंगांनी नटलेली आपली शान आहे. पाहता संचारे चैतन्य अंगी, तिरंगा आमचा पंचप्राण आहे. जय हिंद, जय भारत.